तर इथे सकाळचं माझं रुटीन चालू आहे. धैर्याला उठवेन थोड्या वेळात, कारण स्कूलला जायचं होतं. सो हा आजचा दिवस कोणता आहे तो तुम्हाला पुढे कळेलच व्हिडिओद्वारे. तर सकाळी उठल्यावर पहिले ही कामं असतात, कचरा काढणं, भांडी लावणं, धैर्यासाठी शिरा बनवलेला टिफिनसाठी पण, आणि एका साईडला चहा ठेवलेला, तूप काढले, रवा काढला आहे, रवा चांगला भाजून भिजून घेतला आहे आणि मस्तपैकी त्याला तुपातला शिरा पाहिजे होता टिफिनला, आणि देवाला पण जरा नैवेद्य म्हणून गोड काहीतरी बनवायचं म्हणून मग शिरा बनवलेला. सो मस्तपैकी देवाला नंतर झाला झाला नैवेद्य दाखवला आणि मग ते धैर्याला पण दिला आहे नाश्ता सकाळचा. त्याचाही बघा तारक मेहता चालू आहे.
सहा. हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर तुम्ही बघितलात पूजा झाली, दे धैर्याला आता सव्वासहा झाले, धैर्याला आता घेऊन जाते आणि आता मी जाणार आहे क्लासला. त्याआधी माझ्या सर्व लाडक्या मैत्रिणींना वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. सो आज वटपौर्णिमा आहे आणि उपवास तर सगळ्यांचाच असतो, सो माझा पण आहे. आणि आता मी क्लासला जाणार, क्लासवरून आल्यावर घरची कामं, त्यानंतर पूजा करायला जाणार. सो येस, आजच्या दिवसभराचं रुटीन तुमच्याबरोबर मी शेअर करेन, माझ्यासोबत तुम्ही कंटिन्यू राहा. टी व्ही बंद कर चल. तर गाईज सकाळ सकाळ बघा सव्वा सहा वाजता किती उजाडलेलं असतं आणि आज पावसाने मेहरबानी केली आहे. तशीच पूजा करायला जाताना पण मेहरबानी असू दे, कारण सगळ्या बायका एवढ्या छान नटतात थटतात आणि पावसामुळे सगळा मूड ऑफ होतो असं आहे. सो कुठे राहिला हा? असं रेंगाळत चालत राहतो.
तर मी आता नाश्ता पण बनवून ठेवला आहे. पप्पा उठून नाश्ता करतील. चहा तर बनवलेला आहे. मग क्लासला गेल्यावर तुम्हाला भेटते. One two three four five six seven eight. आणि गाईज आली आहे घरी क्लासवरून, चेंज केलं, फ्रेश झाली आणि तुम्हाला दाखवते. इथे बघा भेंड्याची भाजी बनवली आहे, कारण पप्पांना, धैर्याला, धैर्य तर काय थोडीशी खायला आणि माझ्या नवऱ्याला चपाती बनवणार आहे आता आणि थोड्या वेळाने मग पूजा करायला जाईन. सो आता मी चपात्या करून घेते कारण आज खूप थकायला झालं आहे. पूजा पाव बा पावणे बाराचा बोलतात चांगला मुहूर्त आहे, नाहीतर मी इतर वेळेला सकाळी लवकर उठून, कारण गर्दीत असते, लवकर उठून जाते आणि पूजा करून येते. पण आजच्या टायमाला आज खूप लेट आहे. सो त्यामुळे ऑलरेडी वर्कआउट पण झालेलं आहे आणि काय बोलू तुम्हाला, लवकर पण उठले, बघितलात धैर्य स्कूलला गेलाय. सो आता आटपते सगळं आणि मग पूजेची तयारी करायला घेते. चला.
तर इथे मला खूप घाई पण होती कारण मला पूजा करायला जायचं होतं. सो चपात्यांचं पीठ मी मळून गेलेली, जेव्हा क्लासला गेलेली होती तेव्हा डब्यामध्ये ठेवलेलं होतं, कारण माझं कसं असतं, मी पटापट जे काम ते पटापट तिथेच उरकून टाकते, भांडी पण जास्त पडत नाही. त्यामुळे चपातीचं पीठ मळून गेलेली आणि बाकीचं पीठ मी डब्यामध्ये ठेवलेलं होतं. आणि बघा एका साईडला पटापट चपात्या झाल्या आहेत आणि एका साईडला भाजी भेंड्याची तुम्ही बघितलात, भाजी पण रेडी होती. ती भाजी गरम होती म्हणून मी तशीच ठेवलेली, मग नंतर पण मी ती काढून ठेवणार आणि तो टोप पण कढई पण घासून ठेवणार असं आहे. तर आता एकटा जीव काय काय करणार हा प्रत्येक महिलेला प्रश्न पडत असतो, पण काय करणार, करावं लागतं आपल्या घरच्यांसाठी. दुसरं ऑप्शन आपल्याला काहीच नसतं, हो की नाही? मग आपल्याला किती उपास बिपास असला, किती काही असलं तरी करणं भागच.
तर इथे भेंड्याची भाजी तयार आहे आणि मी संध्याकाळला ना मिक्स कडधान्य टाकलेलं आहे भिजत. संध्याकाळला मला उपवास सोडायला आहे बघा. आणि ते चपात्या झाल्यात, टू मिनिट्स चपात्या झालेल्या आहेत. आणि मी आता इथे ताट रेडी करते. हे सगळं देवाला नैवेद्यासाठी पण मी काढलं आहे, देवाच्या इथे वाण ठेवण्यासाठी. आणि आता मी ह्याच्यावरती अशी मी ना छोटीशी पिशवी ठेवणार आहे. वरून माझ्याकडे कपडा आहे, पण मला ना आता ह्याच्यावरती नारळ, ओटीचं सामान, असं गजरे बिजरे मला आता ठेवायचं आहे, असं विड्याचं पान बिन. सो मी आता ताट रेडी करते आणि नंतर तयारी करायला घेते, तेव्हा तुम्हाला भेटते.
तर गाईज, माझी तयारी झालेली आहे आणि कशी दिसते ते नक्की कमेंटमध्ये सांगा. सो तुम्हाला मी दाखवते माझं लुक. तर मी अशी पिंकी पिंकी साडी घातलेली आहे. आरशाला इग्नोर करा. सो असं सिम्पल लुक केलेलं आहे आणि सिम्पल मेकअप केलेला आहे. जास्त थापाथापी केलेली नाही आणि मी थापाथापी करतच नाही. हे तुम्ही माझ्या कधी ना कधी अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलातच असाल, कारण मला जास्त मेकअप आवडत नाही. केला तर थोडासा, जास्त नाही, पण असं सिम्पल लुक आहे की नाही. तर चला, बारा वाजत आले, निघते आणि त्याच्यानंतर फार डोकं दुखतंय असं आहे, कारण पाणी तुम्हाला माहिती आहे, उपवास पूजा केल्याशिवाय काही आपण खाऊ शकत नाही असं. तर चला. आणि गाईज, कशी दिसते सांगा कमेंटमध्ये. आणि मी आता चालली आहे पूजा करायला आणि व्हिडिओ करायला मी इथे जर कोण भेटलं तर नक्कीच व्हिडिओ करेन पूजेचा, कारण आता सध्या कोणच नाही आहे, नितेश पण नाही आहे, ननू पण नाही, असं आहे. सो चला.
क्या हो गया रे? क्या हो गया? अपने को पकड़े ना, अपन भी पकड़े थे इनको. पकड़ा पकड़ा का ना पकड़ेंगे, हम लोग भी नहीं पकड़ेंगे. ज्यादा है यहाँ पे आपको भी लोग ऐसे बात के लिए एक एक ले लीजिए,
ए उचलू नको लगेच, पायाने पडले. ए काय ग, उचल तर गेला लगेच. अरे ए
अय, बाजूला हो, बाजूला हो.
उठ.
बाजूला हो. पाया पडून द्या सगळ्यांना, मग घ्या.
चल, पाया पण नाही पडला तवरण उचलला. असं कसं?
बाजूला हो, बाजूला हो जरा.
नारळाला हात नको लावू. आई पायाने पडला तवरण घेताना देवाला पोचल कसा? अजून हात पाया पाच फेऱ्या पण नाही दिला तवरण तू मारून बिरून उचलत. नंतर घे तो सगळा ने तू.
काही आई बरं आहे ना? तुम्हाला थांबा, एक गोष्ट सांगायची.
आईला
लोक राहिला बघा ना.
युवी, तू काय कोण फिरते?
थांब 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 थांब. काहीतरी असेल.
तुम्ही थांब इथं इथे इथे.
गेल्या वर्षी पण पाणी पण
मी याची मार्च मध्ये होली झाली. आता पोरांनाच पाठवले.
नंतर मी काय झाले, मी पाया पडायला चाललो. त्या सगळे पोरांना फळ्या बोला. मग मला ना तो आंबा ना पोऱ्या मला आंबा.
मी मार्चलाच त्यांचा फोन दिले.
आंबा ना मला.
भंडारा
लागतं घेतला मग बसवाला नेला त्या.
मसाला करायचा होता आता मी महिन्यात करू ना.
ते असा या होते बरोबर
एवढे लवकर
त्या बघितलं शूटिंग चालली होती. कोण आहे बाबे?
असं पाहिजे.
ताई.
ताई.
नाही, कापूर कापूर काढलं. बरे आहे हा. चार दिवस झाले आम्ही गेलो फिरायला. आम्ही जेजुरी, पंढरपूर, तुळजापूर.
तर गाई झाली आहे घरी, मस्तपैकी पूजा झाली, गर्दी नव्हती. नंतर बघितलं तुम्ही फार गर्दी झाली पूजा करत असताना. सो शिवम होता, व्हिडिओ करायला भेटला रस्त्याने जाता जाता, मी चल भेटलायस तर व्हिडिओ करू. त्यामुळे thank you Shivam, तुला असं पण बोलले आणि व्हिडिओच्याद्वारे पण बोलते. आणि आता मी माझ्या नवरदेवाला मी वाण देणार आहे. सो चला. तर माझ्या नवरोबाला मी वाण दिलेला आहे आणि देवाच्या समोर पण ठेवलं आहे. आणि आता मी करते मला उपवासाची बटाट्याची भाजी आणि ह्या लोकांना जेवायला वाटते कारण धैर्य आलं आहे स्कूलवरनं. सो आणि हां, मम्मींच्या पुढ्यात पण ठेवलेलं आहे, मला दाखवते. हे बघा, आणि हे आहे देवाच्या पुढ्यातलं. तर मी आता चेंज करून घेते आणि नंतर तुम्हाला भेटते. संध्याकाळी काय स्वयंपाक करणार आहे ते तुम्हाला दाखवते. तर सध्या आता मला फार तहान पण लागली आणि खूप भूक पण लागली असं आहे. तर चला, पप्पा पण जेवतात, माझा नवरा पण जेवतोय आणि मी इथे या लोकांना जेवायला वाढून मला आता बटाट्याची भाजी बनवत ठेवली आहे सुकी. आणि माझा लेक झोपलाय, तुम्हाला दाखवते, कारण ॲक्च्युली झोपलाय बघा, कारण एवढे दिवस झाले डेलीचं रुटीन होतं त्याचं. सकाळी मी लाईट लावते, झोपलाय म्हणून. तर ॲक्च्युली सकाळी लवकर उठायची सवय आता पूर्णपणे मोडली आहे त्याची, त्यामुळे लेट उठायचा. मम्मीकडे होता तेव्हा पण आणि इथे पण. त्यामुळे आता त्याला बोलत होता, मम्मा मला स्कूलमध्ये फार झोप येत होती, पण कसं बसं तर जेवला नाही आहे तो. मी बरं ठीक आहे झोप, कारण परत तीनचा त्याचा क्लास आहे, अडीच वाजता त्याला उठवेन, म्हणून त्याला झोपवायला दिली. तर चला.
आणि गाईज, आता दिवाबत्ती झाली आहे. हे बघा, माझ्या शेगडीच्या इथे सात वाजले, दिवाबत्ती केली आहे आणि आता मी जेवणाला सुरुवात करते. त्याच्या आधी मी काय केलं आहे प्रिपरेशन जेवणाची ते तुम्हाला दाखवते. इथे मी पप्पांना आणि धैर्याला चहा ठेवला आहे आणि ही मगाशीच मी ना तुरीची डाळ आणि मुगाची डाळ भिजत ठेवलेली. डाळ बनवणार आहे, मिक्स कडधान्याची भाजी बनवणार आहे. बटाटे सोलून ठेवले दोन आणि भाजीसाठी आणि डाळीसाठी हा टोमॅटो आहे, लसूण डाळीसाठी आणि हा कांदा. सो असं रेडी करून ठेवलं आहे. सगळं जेवण झाल्यावर तुम्हाला दाखवेन. तर चला आता काम करून घेते. तर गाईज, जेवण रेडी आहे. डाळ भात आहे, चपाती घेतली आता सध्या आणि भाजी मिक्स कडधान्याची. थांबा, तुम्हाला जवळून दाखवते. सो हे बघा, आता मी हे पप्पांना वाढलं आहे आणि त्याच्यानंतर मी भात घेत, मी पण जेवायला आता घेते, उपास सोडते.
तर गाईज, आजचं वटपौर्णिमा स्पेशल ब्लॉग कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. So bye.